किती पाऊस पडला रात्रीचा, अजून बी पाऊस चालू आहे. आम्ही नेमकंच झोपेतून उठलो, पसारा आवरायचा राहिला. हर्षू दुकानात गेला, ते दुकानातून चॉकलेट, बरोट्या, बिस्किट आणले. ते पहा हर्षू दाखवायला. इकडल्या रूममधला बी पसारा आवरायचा राहिला. हे पहा अंथरुणं काढायचे राहिले. माझा भाऊ जेवण करायला, त्याला भावल्याचं लागते जेवताना, नाहीतर जेवण नाही धकत. या चहा प्यायले. स्वयंपाक झालेला आमच्यावाला.
बा मग सहाशे रुपये आहेत बरं.
ही भाजी केली कलांगडाची,
तेल आणलं बे.
पैसे झाले.
कलांगडाची भाजी केली. एवढा पसारा आवरायचा राहिला आता.
कुठे ते कुठे ठेवले ते?
रॅकवरचे सगळे भांडे घासाय काढले, कोकरूज निघले म्हणून.
कंबरच लागत नाही बाबा, नाही तो का काय करावं?
हर्षू मला दे ना पैसे. पहा भावाजवळ किती मोठे पैसे, then दे आनंद पैसे मला.
का तर बिचारे हसता हसता येते.
हे पहा, हे पाहिजे आमच्या भावाले पाहिले जेवण करताना.
गोळी खाली का?
हर्षू तुला काय पाहिजे?
जाय
तो चॉकलेट कुठे? तो चॉकलेट कुठे? हा,
जाय, मी तुला आणतच नाही मग. तू चॉकलेटच नाही आणत.
चॉकलेट कुठे तुला? हं?
मग दे.